स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे आजच संपर्क करा सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार बहात्तर अठरा अडसष्ट अठ्ठावीस एकवीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस भाद्रपद शुद्ध चतुर्थीला विधिवत पूजा अर्चा करत लाडक्या गणरायाची घरोघरी प्रतिष्ठापना करण्यात आली बाप्पाच्या आगमनानं सर्वत्र भक्तिमय वातावरण झालंय सात दिवसांच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देखील देण्यात आला गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या जयघोषात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला रविवारी सायंकाळ नंतर मोती तलावात बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं गणेश मूर्ती विसर्जन सुरू होतं ग्रामीण भागात देखील सात दिवसांच्या पुढच्या वर्षी लवकर वचन घेत जड देण्यात आला भजन आरती फटाक्यांच्या जयघोषानं परिसर दणाळून गेला होता रात्री उशिरा मोठ्या भक्तिभावानं गणरायाला निरोप देण्यात आला मोती तलाव इथं विसर्जन स्थळी नगरपालिकेतर्फे खास आयोजन करण्यात आलं कड़क बंदोबस्त होता पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांची जातीनिशी उपस्थितीत राहत पाहणी केली सात दिवसांच्या गणरायाला भक्तिभावानं निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले गणेश भक्तांना कोणतीही समस्या भासू नये यासाठी यंदाही चोख व्यवस्था केली होती Thank you सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल